Audio Jungle.
आमदार निधीतून दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च न केल्याच्या निषेधार्थ प्रहार दिव्यांग जनशक्ती संघटनेचे जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयावर धरणे आंदोलन. अहिल्यानगर. प्रहार अपंग दिव्यांग जनशक्ती संघटनेच्या वतीने दिव्यांगाविषयीचे शासन निर्णय प्रत्यक्षात लागू न केल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. आमदार निधीतून दिव्यांगांसाठी खर्च करावयाच्या पाच टक्के निधीचा वापर होत नसल्याने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी संघटनेने यावेळी केली. संघटनेच्या प्रमुख मागण्या: आमदार निधीतून दिव्यांगांसाठी तीस लाखापर्यंतची तरतूद तत्काळ लागू करावी. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार तेवीस नुसार दिव्यांग सहाय्यासाठी आमदार निधीतून तीस लाखापर्यंत खर्च करण्याची तरतूद आहे. हा निधी प्रत्यक्ष दिव्यांगांसाठी खर्च करण्यासाठी सर्व आमदारांना तत्काळ निर्देश जारी करावेत अशी संघटनेची मागणी आहे. निराधार योजनेतील पंचवीस वर्षाची अट रद्द, उत्पन्न मर्यादा एक लाख करावी. दिनांक पाच सात दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार लाभार्थ्यांच्या मुलांची पंचवीस वर्षाची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच निराधार व दिव्यांग योजनांसाठीच्या उत्पन्न मर्यादा पन्नास हजार वरून एक लाख रुपयापर्यंत करण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवावा अशी मागणी करण्यात आली आहे. दिव्यांग पेन्शन दीड हजार वरून अडीच हजार रुपये तत्काळ लागू करावी. शासन निर्णय पंधरा दहा दोन हजार पंचवीस नुसार दिव्यांगांची मासिक पेन्शन दीड हजार वरून अडीच हजार पर्यंत करण्यात आली आहे. हा निर्णय सर्व तहसीलदारांनी तत्काळ लागू करावा व विलंब करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. मोठी उपस्थिती. या धरणे आंदोलनात प्रहार दिव्यांग जनशक्ती संघटनेचे पदाधिकारी व अनेक दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. आंदोलनात ॲडव्होकेट लक्ष्मण पोकळे, मधुकरराव धाडगे, पोपट शेखे, हमीद शेख, मनीषा जगताप, राजेंद्र गांगुर्डे, दत्तात्रय आप्पासाहेब तनपुरे, हरिभाऊ धोंडीराम, मच्छिंद्र बाजीराव आले, सिराज शेख, तात्या गिरगे, सचिन तोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेने इशारा दिला की मागण्या तातडीने मान्य न झाल्यास आणखी मोठे आंदोलन छेडले.
प्रहार दिव्यांग क्रांती संस्था अहिल्यानगर, त्याचप्रमाणे पूर्ण राज्यातील प्रहार संघटनेच्या वतीने आमच्या दिव्यांगाचे दैवत नामदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार की राज्यभरातले जे काही आपले आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, ते लोकप्रतिनिधी जाणून बाजून दिव्यांगाकडे दुर्लक्ष करतात आणि आज पावेत त्यांनी दिव्यांगावर जो शासन निर्णयाप्रमाणे खर्च करायला पाहिजे होता पाच टक्के, त्यांनी अद्याप पावेत तो खर्च केला नाही. म्हणून आज नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे.
जर त्या सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी पूर्ण राज्यभरामध्ये आमच्या प्रहार दिव्यांग संघटनेने हे माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या फक्त स्थानिक जो निधी आहे आमदारांचा तो खर्च होण्यासाठी व त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे जो काही एक टक्का जिल्हा नियोजन आहे त्याच्यामध्ये माननीय अजितदादा पवार अर्थमंत्री यांनी एक टक्का त्याच्यामध्ये दिव्यांगासाठी राखीव ठेवला आहे. आज पावेत अहमदनगर जिल्हा नियोजन समितीने याच्यावर एकही रुपया खर्च केला नाही. त्याच्या या दोन तीन मागण्या आमच्या अतिशय महत्वाच्या असल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांच्या इथं आंदोलनासाठी बसलेलो आहोत. जय प्रहार.
आज आजच्या मुहूर्त म्हणजे आंदोलनाचा करण्याचा विषय असा आहे, जे स्थानिक प्रतिनिधी खासदार आमदार यांनी जो दिव्यांगासाठी एक टक्का निधी खर्च करायला पाहिजे होता, परंतु तो खर्च केला नसल्या कारणाने आज आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, यापुढे आम्ही भव्य दिव्य असं मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, ही विनंती जिल्हाधिकारी आणि सर्व प्रशासनाला करत आहे. त्या याची दखल सर्व मंत्री आमदार खासदारांनी घेतली पाहिजे ही विनंती आहे. जय प्रहार.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने तसेच प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा कार्यालय तसेच तालुक्याच्या ठिकाणी तहसील कार्यालय, प्रांत अधिकारी या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन चालू केलेले आहे. तर हे आंदोलन करण्याची पाळी का येते की जे जेणेकरून हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार आहेत, परंतु दिव्यांगाचा हक्काचा जो पाच टक्के निधी आहे तो एक प्रत्येक वर्षाला वीस लाख रुपये निधी असतो, त्याच्यापेक्षाही जास्त असेल आता, पण तो निधी एक रुपयाही खर्च करत नाहीत. आणि अपंगाचा जर आमदार खासदारच जे शासन चालवणारे तेच खर्च करत नाही तर बाकीचे अधिकारी पदाधिकारीचा विषयच येत नाही. म्हणून आमची आत्ता नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये दिव्यांगाचा पाच टक्के निधी हा शंभर टक्के खर्च झाला पाहिजे. त्याचबरोबर दिव्यांगाचे जे दीड हजार पेन्शन काही लोकांना येते, अडीच हजार तर वाढवली, परंतु काही लोकांना दीडच हजार रुपये येते, ती सरसकट अडीच हजार रुपये सगळ्यांना मिळाली पाहिजे, हा एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्याचबरोबर दिव्यांगाचे घरकुलचा प्रश्न तसाच पेंडिंग आहे. म्हणजे असे बरेच दिव्यांगाच्या अडचणी आहेत, ह्या अडचणी या अधिवेशनामध्ये विषय घेऊन आप अपंगाला न्याय द्यावा एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
नमस्कार, जय प्रहार. सर्व मूकबधीर दिव्यांग प्रहार संघटनेच्या वतीने आज छत्तीस तालुक्यांमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. त्यांच्या ज्या विविध मागण्या आहेत, जसे दिव्यांगांची पेन्शन वाढ अडीच हजार करण्यासाठी सर्व लोक आंदोलनासाठी उपस्थित आहे. सर्वांच्या प्रश्नाचा सरकारने विचार करावा.
एवढंच त्यांचं मागणं आहे.
Audio Jungle.